आज हवा येऊ द्याचा सेटवर तोडफोड होणार आहे, राडा होणार आहे, मज्जा होणार आहे आणि धिंगाणा होणार आहे.
अशी इच्छा नेहमी असायची की आपण यावं आणि बसावं आणि गप्पा माराव्या, तर आज एक shiva म्हणून येऊन इथे छान वाटतंय खरं तर. मजा येईल गप्पा मारायला सगळ्यांशी.
हा जो एक 24 तास एक्सायटेड गुण असतो सतत, तो मला घ्यायला खूप आवडेल.
हा नाही ही.
हॅलो, मी अदिती, इट्स मज्जामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. थुकरटवाडीत म्हणजे चला हवा येऊ द्या कार्यक्रमात शिवाची टीम आलेली आहे आणि हे दोघं क्यूट कपल आता माझ्यासोबत आहेत. कसे आहात?
हाय अदिती, कशी आहेस? हाय इट्स मज्जा सगळे लोक, कसे आहात सगळे?
हॅलो हॅलो, सगळे कसे आहात?
मस्त, सगळे मस्त आहेत. बरं, आता shiva या कार्यक्रमात आलेली आहे, तोडफोड वगैरे काही करणार आहे?
तर बघालच तुम्ही आता मी काय करणार आहे. <laughs> काय वाटतं तुला?
आज हवा येऊ द्याचा सेटवर तोडफोड होणार आहे, राडा होणार आहे, मज्जा होणार आहे आणि धिंगाणा होणार आहे. खूप मजा येणार आहे आणि आम्ही दोघं खूप छान नाच करणार आहे.
येस.
बरं, दोघांचा डान्स असणार आहे?
इच्छा खूप आहे. येस.
कोणत्या गाण्यावर डान्स असणार आहे आणि त्याची रिहर्सल्स कशी झाली आहे?
ओळखा बरं.
गाणं कोणतं ते नाही सांगणार आम्ही, पण रिहर्सल खूप छान चालू आहे.
बरं, कोणाला जास्त डान्स येतो? म्हणजे तू डान्सरच आहेस.
शाल्वला.
डान्सर आहे ती, ती डान्सर आहे. मला नाचता येत नाही, मी डावखोर आहे, लेफ्ट फूट आहे, तुम्हाला कळेलच.
नाही नाही अगं, हे तो खूप आता जास्त बोलतोय, पण तो ग्रास्प चांगलं करतो, त्याला चांगलं येतंय सगळं करता, असं काही नाहीये.
हे बघा, इच्छा खूप आहे चांगला नाच करायची, इच्छा खूप आहे, पण उपजत काही मी नाचू शकत नाही. प्रयत्न जरूर करीन. मला सांगा कसा नाचलो.
बरं, दोघांचा आता छान बॉन्ड झालेला आहे, ते आता दिसतंय मला.
<laughs>
कोणी कोणाला बोलून देत नाहीये, तर मग सेटवर पण तसंच असतं का? कोण जास्त बोलतं?
सेटवर ना shiva आता पूर्वा शिवाच्या कॅरेक्टरमध्ये असल्यामुळे ती आता उठसूट मारहाण करणे, उठसूट टपल्या मारणे किंवा त्रास देणे ह्या गोष्टी करते, खूप करते.
म्हणजे हा जेव्हा खूप ऑपोजिट आहोत आम्ही ह्या बाबतीत. तो अगदी असा शांत त्याचा त्याचा बसतो, पण मी एक सगळ्यांकडे जाऊन सगळ्यांना त्रास देत असते, तर ह्याला जरा जास्त देते आहे सध्या मी, तर ती मला मजा येते. त्याचा मी टाईम काढून मी त्याला त्रास देते.
बापरे.
बरं शाल्वा, आता हिचे गुण घ्यायला तुला आवडतील का?
<laughs>
हो, सगळे. हा जो एक 24 तास एक्सायटेड गुण असतो सतत, तो मला घ्यायला खूप आवडेल. आणि तिचा नक्कीच नाचण्याचे जे काही स्किल्स आहेत त्या मला सगळ्या घ्यायला आवडतील, कारण ती नुसतं गाणं दिल्यावर सुरू करते आणि तिला इतक्या स्टेप्स आहेत तिच्या पहिल्या गाण्यामध्ये आणि इतक्या फास्ट आणि क्विक स्टेप्स आहेत. मला कौतुक वाटलं की एकदा गाणं बघितलं तिने आणि सुरू केल्या. म्हटलं हे कसं काय जमतं तुम्हाला? तर सवय आहे म्हटली, म्हणूनच तर ती shiva आहे.
म्हणूनच ती shiva आहे.
आणि तिचा एक खूप महत्वाचा गुण आहे, तिला विचारलं अरे हा कोण आहे, तर ती दाखव करून.
हा नाही ही हे तो एक सतत मला करायला लावतो, कारण की माझ्या मॅनरिझम मला जमलं पाहिजे त्याचं म्हणून. तर आम्ही एकमेकांना तसं शिकवत असतो, पण हा जास्त मला या बाबतीत मदत.
मला अशी खूप इच्छा आहे की हे आपण अशी स्टाईल शिकावी. हा नाही, कुठल्याही कुठेही काही जाताना
बरं, एकदा तू करून दाखव ना.
छकुला छान करतो जास्त.
नाही,
एकदा करून दाखव, एकदा करून दाखव.
<laughs>
हा नाही ही.
खरंच कमाल आहात तुम्ही दोघं. बरं, आता चला हवा येऊ द्या कार्यक्रमात तुम्ही आलेला आहात, डान्स परफॉर्मन्स असणार आहे, पण याआधी हा कार्यक्रम कधी बघितलाय का? म्हणजे तुझी एंट्री झालीच असेल, पण तू कधी आली आहेस का या कार्यक्रमात?
नाही, खरं तर माझं पहिल्यांदाच आहे आणि आपण म्हणजे आपण टीव्हीवर वगैरे बघायचो चला हवा येऊ द्या, तर अशी इच्छा नेहमी असायची की आपण यावं आणि बसावं आणि गप्पा माराव्या. तर आज एक shiva म्हणून येऊन इथे छान वाटतंय खरं तर, मजा येईल गप्पा मारायला सगळ्यांशी.
त्यात पण आज लीड रोल म्हणून तू इथे आलेली आहेस, ती फिलिंग आत्ता कशी आहे?
चांगली आहे खरं तर, पण ते असे संभ्रम आहे सगळा की कसं वाटतंय, काय नाही वाटत आहे, किती काम आहे, पण त्या का इतकं सगळं चालू आहे ना, त्याच्यात ती फिलिंग यायला वेळ लागतोय अजून की कसं आपण बसणार आहोत, काय बोलणार आहोत ते कळत नाही अजून, तर कळेल.
तुझं काय झालंय शाल्वा? म्हणजे आता नेहमीचं स्केड्यूल थोडं वेगळं आणि आजचं थोडं वेगळं. याआधी तू या कार्यक्रमात आलेला आहेस, पण आजचं काय?
आजचं पण तसंच आहे, खूप धमाल करायची आहे, मजा करायची आहे, छान वाटतंय इथं येऊन.
या आधीचे दिवस आठवत आहेत?
आणि हो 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 खूप आठवत आहेत. या आधीचे दिवस सुद्धा खूप मजेशीर असायचे. सगळ्या चला हवा येऊ द्याच्या कास्ट बरोबर आणि सगळ्या टीम बरोबर काम करायला खूप मजा यायची, कारण सगळे खूप छान विनोदी आहेत, सगळे जॉली आहेत एकदम, आणि काम करायला त्यांच्याबरोबर म्हणून मजा येते. सो हाच माझा आत्ता सुद्धा मूड आहे, एक मजा करायची आतमध्ये जाऊन आता. आणि व्हेरी नाईस it is.
म्हणजे आता शाल्वचा मी टाइम नसणार आहे, तर आता तो एनर्जेटिक असणार आहे.
आज गेल्या एक आठवडाभर मी टाइम खूप <laughs> कमी मिळाला आहे. आज आता घरी गेल्यानंतर कदाचित एक तासभर तरी वाचायला थोडंसं काहीतरी किंवा थोडं गेम्स खेळायला वेळ मिळेल, बघू आता.
बरं, या कास्टमध्ये तुमचं फेवरेट कोण आहे चला हवा येऊ द्याच्या कास्टमध्ये?
मला भाऊ खूप आवडतात, भाऊ माझे फेवरेट आहेत, कुशल माझा फेवरेट आहे, डॉक्टर साहेब पण माझे, खूप खूप लोक आहेत,
एक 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 एक.
नाही,
भरपूर लोक आहेत. आता चला हवा येऊ द्याची टीम आहे ना, ती टीम मिळून एक खूप छान प्रेझेंटेशन होतं. सो त्या टीम मधली सगळीच लोक काही ना काहीतरी असा युनिक रोल प्ले करतात ज्यांनी ते बघायला खूप मजा येते.
मला श्रेया बुगडे आवडते फार आणि ती छान करते काम, त्यामुळे तिला आज करताना बघेन, ती करेल काही ना काहीतरी, काही ना काहीतरी गोष्ट तर करेल शिवाला घेऊन, त्यामुळे ते बघायला मजा येईल.
हो, आपण श्रेया बुगडे वरती येऊयात, कारण श्रेयाचं जे मिमिक स्किल आहे ते एक नेक्स्ट लेवल आहे आणि हे मला प्रत्यक्षात बघायची खूप वेळा संधी मिळाली, त्यामुळे मी मेस्मराइजच होतो नेहमी तिला बघताना.
आज कदाचित शिवाची मिमिक्री पण होऊ शकते, सो तू एक्सायटेड आहेस?
हो, खरं तर आहे की आपली म्हणजे हे पण आपल्यासाठी असं ग्रेट असतं ना की आपण काहीतरी कॅरेक्टर करतोय, आपलं कोणतरी करणार आहे, तर ते बघायला मी एक्सायटेड आहे.
तुला किती बेट लावायची वाटते की हा आणि ही याच्यावरनं किती जोक होणार आहे?
<laughs> भेट नाही लावायची, ते होणारच आहे.
होय, होणारच आहे. हा ना ही वरनं एक जोक होणारच आहे.
Thank you so much आणि खूप एन्जॉय करा, धमाल करा आणि राडा करा.
येस, फुल राडा shiva, मज्जा येणार.
येस येस, करणार, राडा होणार आज, राडा होणार आहे.
Thank you.
Thank you,
Thank you, thank you so much, thank you it's मज्जाचे सगळे viewers, thank you so much, bye bye.
thank you.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.